शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. आपण काय करतो या ठिकाणी नेटाफिम कंपनीचं पन्नास मीटर क्यूबचं या ठिकाणी आपण दोन सैंड फिल्टर इन्स्टॉलेशन करतोय. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की या ठिकाणी जर बघितलं तर एक साडेबारा एच पीची मोटर आहे, त्यामुळे पन्नास मीटर क्यूबचा सिंगल फिल्टर या ठिकाणी इन्स्टॉलेशन त्याचं करता येत नाही. त्यामुळे आपण पन्नास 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 मीटर क्यूबचं दोन फिल्टर अटॅच फिल्टर या ठिकाणी इन्स्टॉलेशन नेटाफिम कंपनीचं करतोय. आता ह्या फिल्टरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर वीस एच पीपर्यंत जर दोन अटॅच फिल्टर तुम्ही अशा पद्धतीने इन्स्टॉलेशन जर केलं तर वीस एच पीपर्यंत जो जे दोन्हीची कॅपॅसिटी आहे ती चालू शकते. त्यामुळे जर तुमचं एक मोठं क्षेत्र असलं, आता या ठिकाणी जर बघितलं तर टोटल सत्तावीस एकराचं क्षेत्र आहे आणि त्याला आपण ही टोटल जेवढे ड्रिप इरिगेशन सिस्टीम आहे ती एकाच ठिकाणाहून जोडली. आता या ठिकाणी जर बघितलं तर टोटल शंभर बाय शंभरची विहीर आहे आणि खोलीसुद्धा तेवढीच फूट आहे. त्यामुळे आता आपण एकाच ठिकाणाहून सगळ्या ज्या काय गोष्टी आहेत त्याचं इन्स्टॉलेशन करतोय. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा अजून एक मुद्दा आहे की आपण काय करतो, <clears throat> बऱ्याच वेळेस आपण सैंड फिल्टरच्या पुढं आपण काय करतो, स्क्रीन फिल्टर टाकतो. पण स्क्रीन फिल्टर मग स्क्रीन फिल्टरमध्ये आपण सेमी ऑटोमॅटिक फिल्टर म्हणा किंवा अदर दुसरं कुठलंही फिल्टर आपण लोखंड टाकतो. पण आता या ठिकाणी आपण काय करतोय, नेटाफिम कंपनीचंच डिस्क फिल्टर या ठिकाणी टाकतोय. मग जेणेकरून जे आपलं पाणी जे आहे डिस्क फिल्टर आणि स्क्रीन फिल्टरमध्ये बऱ्यापैकी तफावत राहते. डिस्क फिल्टर स्क्रीन फिल्टरच्या तुलनेत एकदम बेटर राहतो, टिकायला पण बेटर राहतो आणि जे त्याची पाणी शुद्ध होण्याची जी काही क्षमता आहे ती सुद्धा एकदम बेटर राहतं. तर आता आपण बघूया की टोटल या व्हिडिओचं इन्स्टॉलेशन आहे ते आपण आज बघणार आहे. तर आता सर्वप्रथम आपण काय करणार आहे, इनलेटची जी असेंब्ली आहे ते आपण जोडून घेणार आहे. या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आपण जे आहे ती इनलेट असेंब्ली जी आहे ती चार इंचीमध्ये बनवली. आता कुठलाही जो I S I कंपनीचा फिल्टर असेल पन्नास मीटर क्यूबचा, त्याला इनलेट आणि आउटलेट ही तीनच इंची येते. पण आता आपण काय केलं या ठिकाणी असेंब्ली जी आहे ती फ्रंटची आपण काय केली चार इंचीची घेतली आणि बॅकवॉशची पण ती चार इंची घेतली आउटलेटची. आता या ठिकाणी चार इंचीमध्ये आपण काय करणार आहे, इनलेट देणार आहे आणि त्याला आपण काय केलं इथं एक प्रेशर गेजसाठी कनेक्शन काढून घेतलंय, त्यानंतर एअर वॉलसाठी घेतलंय. आता या ठिकाणी आपण दोन वॉल टाकून घेतल्यात. आता आपण जी काय आउटलेटची बॅकवॉश असेंब्ली आहे ते आपण आता या ठिकाणी इन्स्टॉलेशन करणार आहे. त्याचं
पॅक करून टाका, थोडं उचला. हा बस बस, ओके, बस तसंच थांबा.
थांब तसं थांब तसं थांब उचल थोडं.
हो, उचलावं लागेल नुसता हात. हा.
थोडं थोडं बस.
या ठिकाणी आता जी आउटलेटची असेंब्ली आहे ती आपण या ठिकाणी फिट केली. या ठिकाणी शेतकरी बांधवांनो अशा पद्धतीने आपण काय केलंय, जी आउटलेटची असेंब्ली आहे ती आपण या ठिकाणी बसवली. आता या पाठीमागचे बरेच आपण व्हिडिओ जर बघितला असेल तर त्या ठिकाणी जे आउटलेटला जी वाल असतात ते कुठलीही कंपनी देत नाही आणि टाकत पण नाही. पण भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार जर केला, आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला काय काय बांधवांच्या कमेंट आल्या की हा माणूस जो आहे तो शेतकऱ्यांना बराच खर्च करायला लावतो. पण विषय काय राहतो शेतकरी बांधवांनो, काय गोष्टी जर ॲक्युरेटली असल्या तर तुम्हाला भविष्यात जाऊन त्याचा तोटा होणार नाही. का कसं असतंय, काय गोष्टी आपण का करतो आयुष्यात, तर की आपल्याला काय गोष्टीचा त्रास होऊ नये. मग आता आपण जर जर सारखा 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 एखाद्या गोष्टीचा जर त्रासच होत असला तर त्या गोष्टी करून काय उपयोग नाही, त्यामुळं थोडासा खर्च होतो. मग आता आपण सा सर्वसाधारणपणे जर रानात काय जर पेरलं तरच उगून येणार आहे, जर नाही पेरलं तर उगून येणारच नाही की. त्यामुळं पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करावंच लागते कुठल्याही क्षेत्रात, त्यानंतर मग त्याचं बेनिफिट भेटतं. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही बघितलं कुठं जरी कुठल्या जरी ठिकाणी तर ते बॅकवॉशला असेंब असेंबल आपण ज्यावेळेस करतो, आता ह्या ह्या ठिकाणी आपण काय केलं आहे, फोर इंचीमध्ये असेंबल केली, तर विषय काय राहतो की भविष्या दृष्टिकोनातनं ज्यावेळेस आपल्याला फ्लशिंग वगैरे करावं लागतं त्यावेळेस हा वालचा फायदा येतो. त्यामुळे आपण या ठिकाणी दोन वाल टाकून दिले. आता पुढे आता आपण काय करणार आहे, वेंचुरी बसवणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्या आउटलेट देणार आहे आणि फ्रंट साईडला इनलेट देणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपण काय केलं, जी काय आपली आउटलेटचे असेंबल आहे ते आपण इथं करून घेतलं, बसवून घेतलं. आता त्यानंतर आपण पुढं काय करतोय, व्हेंचुरीज नेटाफिम कंपनीची व्हेंचुरी या ठिकाणी आपण त्याचं इन्स्टॉलेशन करतो. आता विषय काय राहतोय, चार इंचीमधला वाल जो आहे त्याचं दांडकं जे आहे ती हे बटरफ्लाय वाल आहेत, हे दांडकं जे आहे ती मोठं येतं. मग असा जर आपण वाल बसवला तर विषय काय होतो की ह्याला थटला जाते, त्यामुळं अशा पद्धतीने जरी आडवा वाल बसवला तरी अडचण येत नाही त्याचं काय. तर अशा पद्धतीनं आपण काय करायचं, व्हेंचुरीचं दुसरं जे काय असेंब्ली आहे ते आपण बसवून घ्यायचे. आता लोखंडीमध्ये असल्यामुळं काय होतंय की ती काय भरपूर दिवस. आता आपण अशा पद्धतीनं जे काय दोन्ही व्हेंचुरीच्या जे असेंब्ली आहेत ते एकदम दहा गुण्यात वळिंदात घेतल्यात. आणि आता आपण ह्याला काय करणार, व्हेंचुरी बसवणार आणि त्याच्या पुढं दोन जे काय आपलं डिस्क फिल्टर आहे त्याचे आपण त्याचं पण इन्स्टॉलेशन आता ह्याच्या पुढं करणार आहे. आता या ठिकाणी आपण काय केलं, जी बॅकवॉशची जी असेंब्ली आहे ती पण आपण एकाच ठिकाणी अटॅच करून अशा पद्धतीनं जोडून घेतली. त्यानंतर आउटलेटची जी काय मोठी असेंब्ली आहे ती पण आपण या ठिकाणी जोडून घेतली, त्याला वाल टाकलं, त्याच्यानंतर पुढं व्हेंचुरी टाकली, व्हेंचुरीच्या पार्टमध्ये वाल चार इंची बसवला. आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, नेटाफिम कंपनीचं ट्विन डिस्क फिल्टर या ठिकाणी आपण आता त्याचं एवढ्यात इन्स्टॉलेशन करणार आहे.
आपण आता अशा पद्धतीनं जे काय आपले व्हेंचुरी आहे ती या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या बसवून घेतली, मध्ये वाल टाकला आहे आणि आपले बॅकवॉशची ॲसेंब्ली आहे ती पण आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या बसवून घेतली. त्यानंतर आपण जे आउटलेटचे ॲसेंबल होते, आता आउटलेटला तीन इंची येतं, त्यामुळे आपण काय केलं, ॲसेंब्ली जी आहे ती चार इंचीमध्ये घेतली. चार इंची मेन पाईप घेतला आणि चार तीनचं परत आपण त्याला रिड्यूस केलं लोखंडीमध्ये. आता
आता या ठिकाणी आपण काय करतोय, ट्वेल्व डिस्क फिल्टर बसवतोय, ट्वेल्व डिस्क. आता ह्याला दोन्ही साईडला अशा पद्धतीनं आतमध्ये डिस्क येतात. आता या ठिकाणी आपण काय करतोय, ट्वेल्व डिस्क फिल्टर बसवतोय. आता अशा पद्धतीनं त्याचं आतलं इंटेरियर जे आहे ते असतंय, तुम्ही आता बघू शकता.
अशा पद्धतीनं जे काय डिस्क जे आहेत त्याच्यामध्ये येतात, एकशे तीस मायक्रॉनचे साधारणपणे डिस्क राहते. आता ह्या डिस्क फिल्टरचा उपयोग जर म्हणलं तर एखाद्या ठिकाणी जर मातीचं कण वगैरे येत असेल, जास्त करून बोरवेलला जर बसवलं तरी हा बेटर राहतो. आणि मातीचं कण म्हणा किंवा बारकं बारकं शेवाळ जे आपण स्क्रीन फिल्टर रेग्युलर बसवतो त्याच्या तुलनेत एक नंबर टिकायला राहतं. आणि दुसरी गोष्ट, हे साफ जर करायचं म्हणलं तर अशा पद्धतीने साफ तुम्ही करू शकता. या ठिकाणी थोडं थोडं ढिलं करून घ्यायचं आणि आपण पाण्यात जे आहे ते नेऊन अशा पद्धतीनं तुम्ही साफ करू शकता. ह्या एकशे तीस मायक्रॉनची जाळी ह्याच्यामध्ये असते अशी. आणि आपलं काम झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पाण्यात नेऊन अशा पद्धतीने त्याला साफ तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. हा अदर स्क्रीन फिल्टरच्या तुलनेत एकदम टिकायला पण बेटर राहतो आणि लवकर जाम पण होत नाही. आता ह्या साईडला वन साईडला जशा पद्धतीनं अशी एक एक साईडला अशा पद्धतीनं जशी डिस्क फिल्टरची एक जाळी येते, जाळी म्हणू आपण थोडक्यात, आणि तसेच पलीकडल्या साईडला पण तसेच सेम येते तसं. त्यामुळं ह्याची जी काय पाणी शुद्ध होऊन जायची क्षमता जी आहे ती अदर फिल्टरच्या तुलनेत जास्त आहे. आता आपण काय करणार आहे तर एकाच ठिकाणी दोन फिल्टर बसवणार आहे आणि त्यातून मग परत आपण एकच आउटलेट देणार आहे.
पाणी दुसरं स्वच्छ करतो, दुसऱ्याच पाणी.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण जो आहे तो टोटल इन्स्टॉलेशन करायला पूर्ण आपला जो आहे तो एक दिवस अख्खा गेला आहे तिघा चौघा जणांचा. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा असा आहे की शेतकरी जे जे काय मोठे शेतकरी बांधव आहेत, बारक्यासारख्या शेतकऱ्यांना म्हणजे जे कमी क्षेत्र आहेत त्यांना असं एवढं मोठं इक्विपमेंट बसवून काय उपयोग नाही. पण जे मोठे शेतकरी आहेत खरंच त्यांची मोठ्या मोटर आहेत आणि दुसरी गोष्ट एका ठिकाणी त्यांचं जास्त क्षेत्र भिजतंय, अशा शेतकरी बांधवांनी नक्की अशा काय गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. आता आता विषय काय राहतो, बऱ्याच शेतकरी बांधवांना जे दुकानदार आहेत ना ते पण समजावून सांगत नाहीत. आता सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आपण स्क्रीन फिल्टर म्हणून टाकतो, म्हणजे आपण जर सँड फिल्टर इन्स्टॉलेशन केलं त्याच्या पुढे आपण काय करतो सेमी ऑटोमॅटिक म्हणा किंवा स्क्रीन फिल्टर टाकतो. पण विषय काय होतो, त्या स्क्रीन फिल्टरचा चांगला आहे तो पण, असं नाही असं नाही, पण त्याच्या बदल्यात जर तुमचं जर मोठं क्षेत्र असेल, तुम्ही एवढा मोठा जर खर्च करत असाल तर अजून थोडाफार खर्च त्याला जर घालवला तर तुम्ही डिस्क फिल्टरचं जर इन्स्टॉलेशन जर केलं तर सेमी ऑटोमॅटिक म्हणा किंवा जो तुमचा स्क्रीन फिल्टर आहे त्याच्यापेक्षा पण ह्याची जी काही शोधून जाण्याची क्षमता जी आहे पाण्याची ती पाच पटीने राहते. त्यामुळं जर तुम्ही मोठं क्षेत्र असेल, तुम्हाला जर टाकायचं अशा काही गोष्टी असेल तर अशा पद्धतीने टाका जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, टोटल इन्स्टॉलेशन आपल्याला कसं वाटलं? आता या ठिकाणी आपण इनलेट दिली, त्यानंतर आपण सँड फिल्टर टोटल बसवला, त्याच्यानंतर आपण असेंबल करून त्याच्यामध्ये व्हेंचुरी बसवली, व्हेंचुरीच्या पुढं दोन ट्विल डिस्क डिस्क फिल्टर बसवलं आणि त्याच्या पुढं आपण आउटलेट दिली. हे टोटल जे आहे इन्स्टॉलेशन आपल्याला कसं वाटलं आणि अकलूज आणि अकलूज परिसरातील जे काय माळशिरस तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा इकडे सातारा भाग असेल, त्या शेतकरी बांधवांना जर सबसिडीत काही गोष्टींची कामं करायची असतील ड्रीप इरिगेशनच्या बाबतीत तर तुम्ही शिवसिद्धी ॲग्रो अकलूज यांच्याशी संपर्क साधू शकता. टोटल जे सत्तावीस एकराचं जे नियोजन आहे ते त्यांच्या अंडरखाली टोटल या ठिकाणी झालं आहे. आणि तुमचं जर काय काम असेल ड्रिप इरिगेशनच्या बाबतीत तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. जवळपास एक माळशिरस तालुक्यापासून एक दोनशे किलोमीटरच्या आसपासपर्यंत ज्या शेतकरी बांधवांचं शक्य होईल त्या शेतकरी बांधवांचं काम जे आहे ते तिथपर्यंत येऊन योग्य पद्धतीने केले जाईल. धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी आपण काय केलं, जे डिस्क फिल्टर आहे ते पण बसवून या ठिकाणी घेतलं. आता टोटल आपल्या ज्या फिल्टरचं टोटल इन्स्टॉलेशन आहे ते टोटल आता पूर्ण झालंय. फक्त आता या ठिकाणी आउटलेटची पाईप जोडली का हा विषय संपला. टोटल सेटअप जो आहे तो आता या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने आहे. जर तुम्ही नव्यानं काय गोष्टी करत असाल, जर जास्त प्रमाणात तुमचं जर क्षेत्र असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा डबल फिल्टरचा उपयोग तुम्ही करू शकता. दहा एच पीच्या पुढं, बारा एच पीच्या पुढं किंवा वीस एच पीची जर मोटर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जाऊन वारंवार खर्च जो आहे तो होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर हे जर सगळ्या काय गोष्टी तुम्ही सबसिडी जर केल्या तरी सुद्धा सबसिडी सुद्धा सगळ्या ऑल ऑफ गोष्टी टोटल एक नट सुद्धा ऑर्डरचा आणा आणावं लागत नाही. तर नव्यानं जर काय करत असेल तर अशा प्रत्येक गोष्टीचा फायदा घ्या, जेणेकरून तुम्हाला तोटा होणार नाही भविष्यात.